नमस्कार, दिवाळी फराळामध्ये आज मी बनवणार आहे khari bundi आणि त्यापासून होणारा मस्त असा एकदम कुरकुरीत आणि चटपटीत खारी बुंदीचा चिवडा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर हे बेसन पीठ रेडीमेड आहे, म्हणजे मी बाजारातून आणलेलं आहे. तुमच्याकडे जर डाळीचं दळून आणलेलं पीठ असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. तर इथं दोन वाटी बेसन पीठ घेऊन मी त्याला व्यवस्थित असं चाळून घेतलं आहे आणि मग त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथं पहिल्यांदा अर्धा चमचा मीठ टाकला आहे, त्यानंतर थोडीशी हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट आणि मग लाल तिखट टाकल्यानंतर यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला आणि इथं मी थोडंसं हिंग पण टाकलं आहे. तर ही बुंदी आपण खारी बुंदी बनवणार आहोत आणि थोडीशी काहीतरी वेगळी बनवणार आहे, कारण प्रत्येकजण यामध्ये मसाले ॲड करत नाही, नंतर यामध्ये मसाले ॲड करतं, पण मी एक नवीन पद्धतीनं बनवत आहे. तर बघा, मी या पद्धतीनंच बनवत असते प्रत्येक वेळेस. खूप छान आणि मस्त अशी ही खारी बुंदी होते. तर नक्की एक वेळेस ट्राय करून बघा आणि खूप पटकन अशी ही होणारी रेसिपी आहे. तर कोरडे मसाले यामध्ये जे काही ॲड केले होते ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला आपण जशी गोड बुंदी बनवतो त्या प्रकारचं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथं दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे, तर त्यासाठी मला बरोबर दोन वाटीच पाणी लागलं आहे. तर इथं तुम्ही बेसन पिठावर ठरवा, म्हणजे तुमचं जर बेसन पीठ पाणी जास्त शोषून घेत असेल तर पाणी जास्त लागेल आणि जर जास्त शोषून घेत नसेल तर पाणी कमी लागेल, यावर डिपेंड आहे. तर इथं मी बरोबर दोन वाटी पाणी यामध्ये टाकलं आहे आणि याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली आहे आणि कुठेही गुठळ्या वगैरे झाल्या नाहीत. तर बघू शकता किती छान आणि स्मूथ अशी ही पेस्ट तयार झाली आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जे पीठ आहे ते व्यवस्थित मुरलं जाईल. तर त्या अगोदर आपल्याला चिवड्याची तयारी करून घ्यायची आहे. तर इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी पहिल्यांदा शेंगदाणे टा टाकले आणि शेंगदाणे एकदम कुरकुरीत होऊपर्यंत याला तळून घेतलं आणि मग शेंगदाणे तळल्यानंतर आपल्याला यामध्ये डाळवा पण तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता शेंगदाणे पण एकदम छान असे कुरकुरीत तळून झाले आणि त्यानंतर मग आपल्याला डाळवा पण तळून घ्यायचा आहे. हे सगळं चिवड्याचं साहित्य तळूपर्यंत पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मुरतं, त्यामुळं बुंदी जी आहे ते एकदम गोल गोल बनते. आणि ज्यावेळेस आपण तिखट बुंदी बनवतो त्यावेळेस अजिबात टेन्शन घ्यायचं नाही की यामध्ये मसाला टाकलाय तर बुंदी एकदम अशी म्हणजे नरम पडेल किंवा तेलामध्ये टाकल्या टाकल्या विरघळेल, तर असं अजिबात होत नाही. बुंदी जी आहे ती एकदम गोल आणि एकदम कुरकुरीत अशी होते. तर बघा, डाळवा तळल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता पण तळून घेतला आणि मग त्यानंतर हे सगळं साईडला ठेवून दिलं आणि याच तेलामध्ये आपल्याला बुंदी पण तळून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता जेव्हा आपण तळतो त्यावेळेस एकदम कुरकुरीत होऊपर्यंतच तळायचा, जेणेकरून त्यामधलं पूर्ण काही पाणी आहे ते व्यवस्थित असं निघून जाईल. या पद्धतीनेच तळून घ्यायचं. आणि जेव्हा आपण यामध्ये पाणी राहतं तेव्हा काय होतं, जो चिवडा किंवा बुंदी आहे किंवा कुठलाही चिवडा आहे तर तो पण यामुळे नरम होतो. त्यामुळं याच्यामध्ये जे काही पाणी आहे ते पूर्णपणे निघूपर्यंत याला तळून घ्यायचं आणि एकदम कुरकुरीत असं होऊपर्यंतच सगळं काही कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची जरी असेल तरी ते पण तळून घ्यायची. आणि इथं बघा तोपर्यंत बॅटर पण व्यवस्थित असं मुरलं गेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान झाले आणि अजिबात यामध्ये गुटळ्या वगैरे काही झाल्या नाहीत. तर चला आता बुंदीला सुरुवात करूया. तर बघा इथं मी एक थेंब अगोदर यामध्ये बुंदी टाकून बघितली तर तेल पण एकदम परफेक्ट असं गरम आहे आणि बुंदीचं जे बॅटर आहे ते पण व्यवस्थित बनलं आहे. तर बघा इथं एक थेंब यामध्ये टाकल्या टाकल्या तो आपोआप वर आला, त्यामुळे हे बॅटर जे आहे ते परफेक्ट झाले असं समजायचं. तर माझ्याकडे हा बुंदीचा झाऱ्या आहे, तुमच्याकडे झाऱ्या नसेल तर जे खोबर किसायची जी खिसणी असते तर त्यानं जरी केलो तरी पण ही बुंदी एकदम छान आणि गोल होऊन जाते. तर या झाऱ्यामध्ये मी एकच पळी बॅटर टाकलं आणि हा झाऱ्या जो आहे थोडासा वर उचलायचा, म्हणजे बुंदी जी आहे ती एकदम गोल पडते, त्यामुळं झाऱ्या जो आहे तो वरच्या साईडनं जास्त उचलून घ्यायचा आणि याला हलवायचं वगैरे काही नाही किंवा वरच्या साईडनं हात वगैरे फिरवायचा नाही, नाहीतर काय होतं हे जे आहे बुंदी ती चपटी बनते, त्यामुळे अजिबात याला काही करायचं नाही, म्हणजे आपोआपच यामधले जे बॅटर आहे ते तेलामध्ये पडू द्यायचं, म्हणजे बुंदी जी आहे ती एकदम छान आणि मस्त अशी होते. तर आता ही khari bundi आहे त्यामुळे याला ना व्यवस्थित आणि एकदम क्रिस्पी असं भाजून घ्यायचं, जेणेकरून याचा कलर जो आहे तो एकदम गोल्डन ब्राऊन कलर होऊपर्यंतच याला तळून घ्यायचं आणि अजिबात कच्ची काढायची नाही, नाहीतर कच्ची काढल्यानंतर किंवा जो आपण गोड बुंदी बनवतो त्याप्रमाणे जर काढलो तर ही बुंदी जी आहे ते नंतर मऊ पडू शकते, त्यामुळे याला एकदम छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत तळून घ्या. बघा इथं मी म्हणजे थोडं थोडं उचलून बघत होते आणि कलर एकदम परफेक्ट आल्यानंतरच ही जी बुंदी आहे तर याला मी काढून घेतलं. तर बघू शकता ही पहिली बॅच जी आहे ती मी काढून घेतली आणि त्यानंतर यामध्ये दुसरी जी बुंदीची बॅच आहे ती मी ते पण टाकून घेतली. इथं बघू शकता तुम्ही जो झाऱ्या आहे तो मी त्याला व्यवस्थित पुसून घेतलं आणि मगच यामध्ये एक पळी बॅटर टाकलं, जेणेकरून बुंदी जी आहे ती पहिल्या बॅटरमुळं खराब होणार नाही किंवा चपटी पडणार नाही, त्यामुळे याला व्यवस्थित पुसून घेतलं आणि मगच दुसरी बॅच टाकली. तर इथं बघा तेल एकदम छान असं गरम आहे, तर इथं बुंदी टाकल्या टाकल्या आपोआप अशी वर येते आणि एकदम गोल गोल अशी बनते. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशी हे पण बुंदीची बॅच झाली आहे.
तर अशीच मी बाकीची पण सगळी काही तळून घेणार आहे. आणि हे जेव्हा आपण खारी बुंदी बनवतो त्यावेळेस याला काहीही मेहनत लागत नाही किंवा वेळ लागत नाही, खूप पटकन होते. एवढं आहे की बॅटर जे आहे ते एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे आणि भिजलं पण चांगलं पाहिजे, कारण जेव्हा आपण बॅटर भि भिजतं किंवा मुरतं, आपण जेव्हा आपण वेळ घेतो तर तेव्हा कुठलाही पदार्थ जास्त छान होतो आणि कुठल्याही प पदार्थाला जर घाई केलो तर तो पदार्थ म्हणजे छान होत नाही. त्यामुळं वेळ घेऊनच कुठलं पण पदार्थ बनवायचे. तर इथं बघू शकता हे पण बॅच जे म्हणजे टाकली होती तर ते पण एकदम छान क्रिस्पी होईपर्यंतच तळून घेतली, कारण आपल्याला ना नंतर याला तेल वगैरे काही वापरायचं नाही, म्हणून अगोदरच व्यवस्थित असं तळून घ्यायचं. तर बघा चिवडा बनवताना पण आपल्याला कसलंही तेल वगैरे वापरायचं नाही आणि हे जी बुंदी आहे ती एकदम छान क्रिस्पी होऊनच बाहेर काढायची, जेणेकरून जे चिवडा आहे तो एकदम कुरकुरीत असा बनला जाईल. त्यामुळे याला इथं व्यवस्थित असंच तळून घ्यायचं, अजिबात घाई करून तळून घ्यायचं नाही. तर बघू शकता फायनली जे काही सगळी बुंदी होती ती मी तळून घेतली. तर दोन वाटी बेसन पिठापासून एवढी बुंदी झाली होती. तर बघा किती छान आणि मस्त अशी ही बुंदी तळून पण झाली होती, किती छान कलर आला होता बुंदीला. तर दोन वाटी पिठापासून एवढी बुंदी झाली तर तुम्ही यावरून मेजरमेंट लक्षात घ्या की तुम्हाला किती बनवायची आहे. तर आता चला चिवड्याला सुरुवात करूया. तर चिवडा बनवणं एकदम सोपं आणि सिंपल आहे. तर इथं पहिल्यांदा मी थोडंसं मीठ घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं. लाल तिखट आपल्या घरामध्ये जे आहे तेच टाकलं, म्हणजे घरगुती वापरामधलं. आणि त्यानंतर इथं मी चिवडा मसाला घेतला आहे. तर बाकी मसाले जरी तुम्हाला काही टाकायचे नसतील, फक्त चिवडा मसाला जरी टाकलो यामध्ये तर ही जी बुंदी आहे एकदम चटपटीत आणि एकदम छानच बनते. तर इथं मी चिवडा मसाला टाकला आणि त्यानंतर थोडेसे धणे पावडर आणि थोडेसे जिरा पावडर टाकलं आहे आणि मग याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि अजिबात यामध्ये जास्त तिखट आणि मीठ टाकायचं नाही, कारण आपण जेव्हा बुंदी बनवायला घेतली होती त्यामध्ये ज्या व्यवस्थित असं तिखट मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे इथं व्यवस्थितच मीठ मसाला जे काही आहे ते व्यवस्थित टाका, नाहीतर बुंदी जी आहे ते खारट होईल. त्यामुळं अगोदर बुंदी जी तळलेली आहे ती खाऊन बघा आणि मग त्या अंदाजेच यामध्ये मीठ आणि मसाले ॲड करा. तर बघा हे सगळं काही व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतले आणि मग यामध्ये जे तळून घेतलेले शेंगदाणे आणि डाळवं आहे ते यामध्ये टाकून घेतलं आणि मग त्यानंतर यामध्ये कोथिंबीर कढीपत्ता पण टाकायचं. तर चिवडा बनवणं अवघड नाही, अजिबात याला काही फोडणी वगैरे द्यायचं देत बसायचं नाही, कारण अगोदरच तेलकट झालेला असतो आणि त्यामध्ये जर आपण हे जे मसाले आहेत ते तेलामध्ये जर मिक्स करून टाकले तर चिवडा जो आहे तो एकदम तेलकट बनतो आणि खावासा पण वाटणार नाही. त्यामुळे याला जास्त तेल वापरत बसायचं नाही. आणि अगोदरच दिवाळीचे जे पदार्थ असतात ते भरपूर सारे तेलकट असतात, त्यामुळे बघा इथं बुंदी जे तळून घेतलेली आहे त्या तेलामध्येच आपल्याला हे काही बुंदीला कोट होऊन जातात मसाले, त्यामुळं अजिबात त्याला तेल थोडं पण वापरू नका.
तर बघू शकता हे जे काही शेंगदाणे आणि डाळवा, कढीपत्ता, कोथिंबीर आहे ते पण मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर इथं तुम्ही बुंदीचा चिवडा जो आहे तो असाच ठेवला तरी चालतं, पण मी यामध्ये थोडासा बारीक शेव पण टाकणार आहे, जो की जो की मी अगोदरच बनवला आहे आणि शेवाची पण रेसिपी मी अगोदर अपलोड केली आहे, तर ते पण नक्की बघा. ही लसूणची शेव आहे, तर खूप छान अशी ही पण शेव आहे. तर ही ही जी शेव आहे ती मी यामध्ये थोडीशी टाकली आणि त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स केलं तर असा झाला होता चिवडा. तर बघा तुम्हाला शेव टाकायचं असेल टाका, नाही टाकली तरी चालतं, अशी पण तुम्ही बुंदी ठेवली तरी चालतं तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशी khari bundi तयार झाली होती आणि त्यापासून खारी बुंदीचा इन्स्टंट असा तयार होणारा खारी बुंदीचा चिवडा. तर बघा किती छान आणि सिंपल अशी रेसिपी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर पण मी भरपूर साऱ्या रेसिपी अपलोड केल्या आहेत, तर त्या पण नक्की बघा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.